काही दिवसांपूर्वी छत्रपती संभाजीनगरमध्ये मुलीची छेड काढण्याच्या कारणावरून जाब विचारण्यासाठी गेलेल्या कुटुंबाला गावगुंडांनी लाकडी दांड्याने बेदम मारहाण केली होती. वर कहर म्हणजे या घटनेचा व्हिडिओ काढून तो सोशल मीडियावर व्हायरलही करण्यात आला होता. तो व्हिडिओ बघून तुम्हालाही क्षणभर प्रश्न पडला असेल, हा महाराष्ट्र आहे की बिहार? पण मंडळी, हा महाराष्ट्रच आहे. छत्रपती संभाजीनगरमध्ये तर फक्त मारहाण करण्यात आली होती, पण नागपूरमध्ये मुलीची छेड काढल्याचा जाब विचारल्याने मुलीच्या बापाला संपवण्यात आले. शिवाय खून केल्यानंतर या विकृत तरुणाने फोटो काढून इंस्टाग्रामवर अपलोड करून खाली लिहिलंय, बघ ना बेबी मी काय केलं. मंडळी, एका बाजूला न्याय मिळत नाही आणि एकीकडे न्याय मागणाऱ्यांची अशी अवस्था केली जाते. या घटनेचा सगळा वृत्तांत आज आपण जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी काजल आणि तुम्ही बघता Vishaych Bhari. मंडळी, 3 दिवसांपूर्वी नागपुरात घडलेल्या हत्येच्या घटनेने खळबळ उडाली. इमामवाडा पोलीस ठाण्याच्या हद्दीतील जाटतरोडी परिसरात बुधवारी दुपारी एका व्यक्तीची भर दिवसा धारदार शस्त्राने वार करून निर्घृण हत्या करण्यात आली. हत्या झालेल्या व्यक्तीचं नाव होतं नरेश वालदे. नरेश वालदे पेंटिंगचं काम करायचे. त्यांना 3 मुली असून त्यांच्या आईला पॅरालिसिस झालेला आहे आणि गेल्या अनेक दिवसांपासून त्या अंथरुणाला खिळून आहेत. नरेश यांच्या 3 पैकी एका मुलीची नागपुरातल्या नितेश उर्फ नाना मेश्राम सोबत मैत्री होती, पण 4 वर्षांपूर्वी त्याने खून केल्यामुळे तो जेलमध्ये गेला होता. तेव्हापासून नरेशची मुलगी त्याच्यापासून 4 हात लांब राहू लागली होती. शिवाय 4 वर्षांपूर्वी नानाने मुलीला मारहाण देखील केली होती, त्यांच्या वाहनांची जाळपोळ केली. या प्रकरणी नाना विरुद्ध गुन्हाही दाखल करण्यात आला होता, पण नाना कशालाच भीक घालत नव्हता. खुनाच्या आरोपातून जामिनावर सुटल्यानंतर तो सतत मुलीच्या मागावर असायचा, तिची छेड काढायचा. ही बाब तिने घरी सांगितल्यावर नरेश यांनी नानाला हटकलं होतं. तेव्हापासून तो नरेश यांचा रागराग करत होता. नरेश वालदे यांच्या मुलीने दिलेल्या माहितीनुसार नितेश हा कुख्यात गुन्हेगार असून यापूर्वी हत्याकांडात कारागृहात गेलेला आहे. त्याचं माझ्यावर एकतर्फी प्रेम होतं, परंतु मी त्याला नकार दिला, त्यामुळे तो माझ्यावर चिडून होता. तू माझ्या प्रेमाचा स्वीकार न केल्यास मी तुला आणि तुझ्या कुटुंबाला जीवे मारेल अशी धमकी अनेकदा दिली होती, परंतु मी त्याच्या धमकीला भीक घातली नाही. त्यामुळे त्याने वचपा काढण्यासाठी मंगळवारी रात्री साथीदारांसह माझ्या घरात प्रवेश केला. दरवाजा उघड, तुम्हा सर्वांना आजच संपवून टाकतो अशी धमकीही दिली. आम्ही दरवाजा उघडला नाही. त्याने घरावर दगडफेक केली, दरवाजा तोडण्याचा प्रयत्नही केला, तसेच बाहेर ठेवलेली आमची गाडी सुद्धा फोडली. या घटनेनंतर माझ्या वडिलांनी इमामवाडा पोलीस ठाण्यात नितेश विरुद्ध तक्रार दिली. मात्र ठाणेदार आणि पोलीस चौकीतील कर्मचाऱ्यांनी नेहमीप्रमाणे आमच्या तक्रारीकडे दुर्लक्ष केलं. तिच्या म्हणण्यानुसार पोलिसांच्या निष्काळजीपणामुळे नितेशची हिंमत वाढली होती. शिवाय पोलिसात तक्रार दाखल केली म्हणून नाना भयंकर चिडला होता. याचा राग मनात धरून बुधवारी आरोपी नाना मेश्राम यांना साथीदार ईश्वर उर्फ जॉकी राजेश सोमकुवर, अक्षय दीपक सावळे यांनी संगनमत करून नरेश वालदेंना जाटतरोडी चौकातील पानठेल्याजवळ बोलावलं. तिथं पोहोचल्यावर नानाने नरेश यांना शिवेगाळ केला.
पुढे हे भांडण बरंच पेटलं. मग नानाने नरेशवर चाकूने हल्ला केला. त्यांनी नरेशच्या पोटात आणि डोक्यात वार केले, ज्यामुळे तो जागीच ठार झाला आणि नरेश वालदे ठार झाल्याचे कळताच ते तिथून पळून गेले. स्थानिक नागरिकांनी घटनेची माहिती पोलिसांना दिली. नरेशला उपचारांसाठी मेडिकल हॉस्पिटलमध्ये नेण्यात आलं, पण डॉक्टरांनी त्यांना मृत घोषित केलं. शिवाय या नानाचा स्वभाव भलताच विकृत होता. खून केल्यानंतर त्याने इंस्टाग्रामवर तरुणीसोबतचा एक फोटो शेअर केला. त्यावर त्याने लिहिलं, बघ ना बेबी मी काय केलं. खुनासारखा गंभीर गुन्हा झाल्यानंतर गुंडाने इन्स्टावर पोस्ट टाकणं ही क्रिया अनेक प्रश्न निर्माण करत होती. गुन्हेगारांमध्ये कायद्याची भीती राहिलेली नाही का, असाही प्रश्न उपस्थित केला जात होता. दरम्यान पोलिसांनी आरोपींविरुद्ध हत्येचा गुन्हा दाखल करून त्यांचा शोध सुरू केला होता. त्यानंतर बुधवारी रात्री crime branch युनिटने 4 आरोपींना अटक केली. शिवाय बुधवारी दुपारी जाततरोडी पोलीस चौकीच्या अगदी हाकेच्या अंतरावर माझ्या वडिलांचा भर चौकात खून केला. ठाणेदार आणि चौकीतील पोलीस कर्मचाऱ्यांच्या निष्काळजीपणामुळेच माझ्या वडिलांचा खून झाला, त्यामुळे यांना निलंबित करण्यात यावं अशी मागणी नरेश वालदे यांच्या मुलीने केली. नितेश सराईत गुन्हेगार आहे, कमीत कमी त्याच्यावर प्रतिबंधक कारवाई तर करताच आली असती. खून झाल्यानंतर हा नितेश उर्फ नाना ऑटोत बसून शहरातून बाहेर फरार होण्याच्या तयारीत होता. पोलिसांनी ऑटो आणि खुनासाठी वापरलेलं शस्त्र जप्त केले. न्यायालयाने त्यांना 30 मार्च पर्यंत पोलीस कोठडीत ठेवण्याचे आदेश दिले आहेत. मंडळी, ही सगळी घटना बघता आता दाद तरी कोणाकडे मागायची असा प्रश्न नरेश यांच्या मुलीला पडलाय. जर पोलिसांनी वेळीच सराईत गुन्हेगार नानाला आवर घातला असता तर आज नरेश वालदे जिवंत असते. त्यांच्या मृत्यूने त्यांचं कुटुंब पोरकं झालंय. आता तरी त्यांच्या कुटुंबाला न्याय मिळेल की नाही, तुम्हाला काय वाटतं कमेंट करून नक्की सांगा. सोबतच आपल्या Vishaych Bhari या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.